सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतरा प्रमाणेच निवडणुका होतील असे सांगितले. त्यामुळे राज्य सरकारच्या दोन्ही मागण्या मान्य केल्या आहेत. देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. गेल्या सात वर्षांपासून निवडणुकांच्या प्रतीक्षेत असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने आज महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. एका याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने नव्या प्रभारचनेसह निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. राज्यातील महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दाखवलेला आहे. यासंबंधी नवीन प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या आहेत. त्यामुळे आता लवकरच राज्यातील निवडणुकांचा बिगुल वाजणार असून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर आधी झेडपी नंतर पंचायत समितींच्या निवडणुका होतील अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भातील या निकालाचे दोन अर्थ आहेत. मागील निर्णयात जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणे निवडणुका घ्या असे न्यायालयाने सांगितले, तेच डायरेक्शन आता कन्फर्म झाले आहे आणि यामुळे ओबीसी आरक्षण पूर्णपणे या निवडणुकीत राहणार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतराप्रमाणे निवडणुका होतील. त्यामुळे राज्य सरकारच्या दोन्ही मागण्या मान्य केल्या आहेत. ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं आहे असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
असं आहे की या निकालाचे दोन अन्वयार्थ आहे. पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीस मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे, म्हणजे तीनचा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की आता दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतरा प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.